नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आपण आज आपल्या वांग्याच्या शेतामध्ये उभा आहोत. तर आपल्याला वांग्याला थ्रिप्स भरपूर प्रमाणात झालेले आहे आणि कोळीचा थोडाफार अटॅक दिसत आहे. तर आपल्याला बघू शकता तुम्ही, तर आपल्याला यासाठी एक फवारणी करणे खूप महत्त्वाचे आहे. तर आपण यासाठी एक फवारणी करणार आहे लाल कोळी आणि थ्रिप्ससाठी. आपण पहिले एक औषधाची फवारणी केली होती सुमिटोमो कंपनीचं सुमी प्रिंट, त्याने पांढरी माशी चांगली कवर झालेली आहे, पण थ्रिप्स पाहिजे तसे कवर झालेले नाही. तर थ्रिप्स जर कवर नाही झाले तर हे जे वांग्याचे देठं असतात, हे देठं काळे पडतात, त्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये भाव मिळत नाही. त्यासाठी आपल्याला एक फवारणी करणे महत्त्वाचे आहे. बघू शकता तुम्ही, असं वांग्याचा प्लॉट आहे हा. तर त्यासाठी मी तुम्हाला एक काही औषधी आणलेलं आहे, त्या थोडक्यात माहिती सांगतो. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण जेयू कंपनीचं हे एक औषध आणलेलं आहे. यात फेप्रोनिल 80% आहे. तर आपल्याला हे 15 लिटर पाण्यासाठी याला आपल्याला 4 ग्रॅम हे असं 15 लिटर पाण्यासाठी टाकायचं आहे, तेव्हा त्याचे चांगले रिझल्ट येतात. तुम्ही जंपसुद्धा घेऊ शकता, जंपचाच घटक आहे यामध्ये. आणि हे धानुका कंपनीचं आपण ओमाईट घेतलेले आहे, हे आपल्याला लाल कोळीसाठी. आणि थोडेसे शेंडे वगैरे चांगले निघायसाठी आपण हे नॅनो युरिया यामध्ये टाकणार आहे. एक एकराचा प्लॉट आहे, एका एकरासाठी आपण हे 500 mlची बॉटल आहे, हे आपण टाकणार आहे यामध्ये. आणि स्टिकर. बाकी सध्या दुसरा काही अटॅक वगैरे नसल्यामुळे आपण अळीचं काही औषध वगैरे टाकत नाही आहे. आणि इतकी अशी फवारणी केली की आपल्याला थ्रिप्स आणि माइट्स दोन्हीचे चांगले उत्कृष्ट नियंत्रण मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.